तर बघा, ही आहे हरभऱ्याची भाजी, 50 रुपये पावशेर. हे बघा, आणि कपिल तीर्थामध्ये ना एवढीशी भाजी, एवढीशीच भाजी बघा, ती पण अशी पसरून ठेवतात बघा. आणि 10 आणि 20 रुपये सांगतात त्या भाजीचे. अशी पसरून ठेवतात पोरगीने आमच्या. हे बघा, ही अशी पसरून ठेवलेली. ती गेली होती बाजारात तेव्हा तिला तिथं दिली होती वाटतं, म्हणजे वाटा लावला होता, तर अशी भाजी होती. तर बघा, ही 50 रुपयाची भाजी आहे. भरपूर अशी भाजी आलेली आहे. आता याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि तूर डाळ, शेंगदाणे घालून भाजी बनवायची. छान होती भाजी. कोण कोण तांदळाची कणी पण घालतात. आम्ही काय तांदळाची कणी बिणी काय घालत नाही. आणि बघा, हे असे निबर देठ आहेत ना, हे सगळे काढून टाकायचे. तर कुणी कुणी सुरुवात केलेली आहे, म्हणजे भाजी कुणी कुणी खाल्लेली आहे हरभऱ्याची, म्हणजे ह्या ऋतूमध्ये? आता आता आम्ही तर सुरुवात केलेली आहे. तुम्ही पण सुरुवात करा हरभऱ्याची भाजी खायला. आम्ही आजपासून सुरुवात केलेली आहे. कसं आहे, अजून काय काय ठिकाणी भाजी भाजी हरभरे पेरायला अजून तसं सुपीक असं म्हणजे शेत पण तयार नाही तसं, कारण अजून भातच काढलेलं नाही, तर कुठं माणसं हरभरा पेरणार असं आहे ना. तर काय काय ठिकाणी पेरलेले आहे, तिथं आलेली आहे भाजी. तर इथं कोल्हापूरमध्ये तर सुरुवात झालेली आहे. कुणाकुणाकडे मिळते त्याने कमेंटमध्ये सांगा हरभऱ्याची भाजी. आमच्याकडे तर मिळालेली आहे. आता छान मस्तपैकी लसूण, हिरवी मिरचीचा ठेचा बनवणार आणि छान अशी झणझणीत हरभऱ्याची भाजी बनवणार. या तुम्ही खायला.